नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे पहिला श्रावणी सोमवार. तर सर्वप्रथम सर्वांना पहिल्या श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. श्रावण महिना हा भगवान शिवांना समर्पित असतो आणि त्यामुळेच या महिन्यामध्ये भगवान शिवांच्या जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायच्या असतात. श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये जास्तीत जास्त शिवांच्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर बघा, जन्म देण्याचं काम हे भगवान ब्रह्मांचं आहे आणि त्यासोबतच पालनपोषणाचं काम भगवान विष्णूंचं आणि मोक्ष प्राप्त करून देण्याचं काम हे भगवान शिवांचं आहे. आणि त्यामुळेच आपल्याला मोक्षप्राप्तीसाठी भगवान शिवांच्या जास्तीत जास्त सेवा करायच्या असतात. आणि श्रावण महिना हा त्यांना समर्पित असल्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त सेवा त्यांच्या करायच्या आहेत. तर पहिल्या श्रावणी सोमवार शिवामूठ जे आपण अर्पण करत असतो, तर त्या शिवामुठीचं नंतर काय करावे, तसेच अर्पण केलेले तांदूळ, त्यासोबतच भगवान शिवांना बेलपत्र देखील आपण अर्पण करत असतो. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी बेलपत्राचा एक अत्यंत प्रभावी उपाय देखील आपल्याला करायचा आहे. तर तो कसा करावा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर जेव्हा आपण भगवान शिवशंकरांना शिवामूठ अर्पण करतो, तर ते अर्पण करताना भरपूर आपल्याला जी पण शिवामूठ असेल, म्हणजेच आज पहिला श्रावणी सोमवार, तर आज शिवामूठ ही तांदूळ आहे. तर हे तांदूळ घेताना हे मुठभर आपल्या घ्यायचे आहेत. आपल्या मुठीमध्ये बसतील तर इतके तांदूळ, अखंड तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. शिवामूठ अर्पण केल्यानंतर तुम्ही जर घरी केले असेल तर ते तांदूळ ओले झालेले असतात. तर पूजा झाल्यानंतर, संपूर्ण पूजा झाल्यानंतर ते तांदूळ आपल्याला म्हणजे संध्याकाळी हे तांदूळ आपल्याला उचलून घ्यायचे आहे आणि ते थोडेसे सुकवून घ्यायचे आहे. ते सुकल्यानंतर ते आपल्याला त्या तांदळामधील 2-3 दाणे हे आपल्या घरातील तांदळामध्ये टाकायचे आहे आणि त्यासोबतच त्या बाकीचे उरलेले तांदूळ असतील तर त्यामध्ये आपल्याला अजून थोडेसे 1-1.5 किलो तांदूळ त्यामध्ये मिक्स करून हे तांदूळ एखाद्या गरजूला आपल्याला दान करायचे आहे. किंवा जर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन शिवामूठ अर्पण करणार असाल तर तेव्हा आपल्याला काही जमणार नाही, पण जर घरामध्ये तुम्ही शिवामूठ अर्पण केली असेल तर अवश्य तुम्ही त्यामध्ये अजून थोडे तांदूळ टाकून ते दान करा. त्यानंतर लक्ष्मी प्राप्तीचा एक उपाय देखील आपल्याला करायचा आहे. तर भगवान शंकरांना आपण बेलपत्र अर्पण करत असतो, तर हे आपण 1, 11, 51 किंवा 108 तर याप्रमाणे अर्पण करत असतो. तर जेव्हा तुम्ही बेलपत्र घरी घेऊन याल तर तेव्हा ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बेलपत्र हे 3 पानं असावी त्याला, त्यासोबतच कुठेही चिरलेलं किंवा खराब झालेलं, फाटलेलं नसावं. तर हे बेलपत्र अर्पण करताना आपल्याला भगवान शिवांची 108 नावं म्हणून ते अर्पण करायचं आहे. तर तुमच्याकडे जर एकच बेलपत्र असेल तर तुम्ही प्रथम ते बेलपत्र भगवान शिवांना अर्पण करायचं आहे, म्हणजे शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करताना आपल्याला भगवान शिवांचे 108 नावं देखील पठण करायचं आहे. तर पहिलं नाव आपल्याला पठण करायचं आहे आणि त्यानंतर ते बेलपत्र भगवान शिवांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. त्यानंतर ते उचलून घ्यायचं आणि ते आपल्याला थोडंसं पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे आणि परत भगवान शिवांचं दुसरं नाव घेऊन आपल्याला ते बेलपत्र परत तेच अर्पण करायचं आहे. त्यानंतर परत ते उचलून घ्यायचं आणि परत ते धुवून घ्यायचं आणि परत तिसरं भगवान शिवांचं नाव आपल्याला म्हणून ते बेलपत्र परत आपल्याला अर्पण करायचं आहे. तर असं 108 वेळा 108 नावं आपल्याला भगवान शिवांचे पठण करून आपल्याला ते बेलपत्र अर्पण करायचं आहे. तर ही सेवा तुम्हाला जमेल तर तुम्ही मंदिरात देखील करू शकता. मंदिरामध्ये जितकं पावित्र्य असतं तिथे तितकं कुठेच नसतं. त्यामुळे तुम्हाला जर जमेल तर तुम्ही मंदिरात देखील करू शकता किंवा तुम्ही घरामध्ये केलं तरीही चालेल. तर जास्त प्रमाणामध्ये मंदिरामध्ये सात्विकता असते. आपण मंदिरामध्ये जातो तेव्हा त्यातलं एक बेलपत्र हे आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. तर आपण जे बेलपत्र अर्पण करणार आहोत तर तेच बेलपत्र आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. तर थोडा वेळ बेलपत्र हे शिवपिंडीवर ठेवायचं आहे आणि त्यातलंच एक बेलपत्र आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की मी माझ्या आयुष्यातील असलेल्या आर्थिक अडचणी कमी होण्यासाठी मी तुम्हाला प्रार्थना करत आहे असं म्हणायचं आहे. आणि नंतर त्यातील एक पान हे उचलायचं आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. ज्यांना मासिक धर्म आहे तर त्यांनी हा उपाय करू नका. त्यांनी पुढील 3 श्रावणी सोमवारपैकी तुम्ही कोणत्याही श्रावणी सोमवारी हा उपाय करू शकता किंवा चारही सोमवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही या पहिल्या श्रावणी सोमवारी किंवा पुढील तीनही श्रावणी सोमवारी तुम्ही लक्ष्मी प्राप्तीचा हा अत्यंत प्रभावी उपाय हा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.